नमस्कार मित्रांनो, मी अजय चव्हाण आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या Mi Borivalikar या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर मित्रांनो, काही दिवस आधी आहे ना मी आपल्या चॅनलवरती आहे ना चंदनाच्या बागेचा व्हिडिओ टाकला होता. चांगला प्रतिसाद मिळाला आणि भरपूर साऱ्या लोकांनी कमेंट्स केलेले आणि कमेंटद्वारे त्यांनी माहिती विचारलेली. तर आज आपण जवळजवळ एका वर्षभरानंतर आपण या बागेमध्ये आलेलो आहोत पुन्हा आणि तुम्हाला या बागेची सद्यस्थिती मी तुम्हाला दाखवणार आहे, कशी म्हणजे झाडांची ग्रोथ कशी झाली आहे ती. माझ्या बॅकग्राऊंडमध्ये तर तुम्ही बघू शकतच असाल ही झाडं आणि आपल्याला अधिक माहिती मिळणार आहे. माझे काका आहेत पप्पू काका. तर 1000 चंदन आणि 1000 मोहगनी या झाडांची लागवड केलेली आणि चांगली गोष्ट अशी आहे, सगळीच जगलीत ना, सगळीच झाडं आहेत ना चांगली व्यवस्थित.
हो, एक 7-8 हे झाले फक्त.
हा, एक 7-8 झाडांची फक्त मॉर्टॅलिटी झालेली आहे, बाकी सगळी झाडं इंटॅक्ट आहेत आणि चांगली ग्रोथ सुद्धा दिसलेली बघायला मिळते आपल्याला. या व्हिडिओमधनं मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आपल्याबरोबर आहेत आपले पप्पू काका, जे आपल्याला अधिक माहिती देणार आहेत या बागेबद्दल.
मी पप्पू मोडेकर. राजाने गेल्या वर्षी आपला यूट्यूबच्या त्याच्या Mi Borivalikar या यूट्यूब चॅनलला तुम्हाला एक वर्षापूर्वी व्हिडिओ टाकला होता की कोकणातली सर्वात मोठी चंदनाची आणि मोगनीची बाग, बरोबर आहे. 1000 आपल्या बागेमध्ये 1000 चंदनाची झाडं आहेत आणि 1000 मोगनी झाडं आहेत. सद्यस्थितीला तुम्ही झाडांची ग्रोथ पाहू शकता. 27 मेला झाडांना एक वर्ष पूर्ण झालं, म्हणजे माझ्या बागेचा आपल्या बड्डे झाला असं म्हणायला काही हरकत नाही. झाडांची ग्रोथ बघा. माझ्या 5 फूट 8 इंच माझी हाईट आहे, त्याच्यावरती ही झाडं माझी गेलेली आहेत आताच्या कंडिशनला. आणि ही मोगनी झाडं बघा, मोगनी झाडं तर माझ्या दुप्पट आहेत. ही बघा.
चांगली बऱ्यापैकी ग्रोथ झाली आहे बघ ना.
सद्यस्थितीला कोकणात भरमसाठ पाऊस पडतोय आणि माझा प्लॉट हा जरा उंचावर असल्या कारणाने पश्चिम ही बाजू पश्चिम पडते, ही साईड ही बघा, ही पश्चिम आहे आणि ही पूर्व आहे, पूर्व आहे. जसं जसं चुका होत जातात तसं तसं आपण त्याच्यामध्ये सुधारणा करत जातो आणि हे प्रत्येक शेतकऱ्याला हा अनुभव महत्त्वाचा आहे. अनुभव त्याच्या गाठीशी असेल तर तो ग्रोथ करू शकतो कुठल्या याच्यामध्ये. तर हे आपण प्रथमच या प्लॉटमध्ये आपण चंदनाची झाडं लावलेली आहेत. प्रॉब्लेम असा झाला आहे की झाडांची वाढ भरमसाठ झालेली आहे. ही बघा, ही चंदनाची झाडं ही माझ्या हाईटच्या वरती गेलेली आहेत आणि खोड्यांचा खोड पण बघा. मला तर असं वाटतं की एका वर्षाची ग्रोथ ही कोणाची अशी एवढी झाली नसेल. ही बघा, जवळजवळ 2 इंचाच्या आसपास याच्या व्यास आहे आणि मोगनीचा पण 3 इंचाच्या आसपास, 3-3.5 इंचाचा आहे बुंदा झालेला आता तयार. पण झाडांची वाढ भरमसाठ झाली. आपण अगदी पर्टिक्युलर त्यांना खत पाणी व्यवस्थापन केलेलं आहे, पाण्याचं नियोजन त्यांचं व्यवस्थापन चांगलं होतं, त्याच्यामुळे झाडांची वाढ चांगली झालेली आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की चंदनाला डोलारा म्हणतात ना, डोलारा म्हणजे जी झाडं ब्रँचेस तो जास्त येतो. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की माझा प्लॉट आपला की उंचावर हवेशीर असल्या कारणाने पश्चिम ही बाजू, पूर्व ही बाजू, त्याच्यामुळे पश्चिमेकडून जोरदार पाऊस आणि वारा येतो, त्याच्यामुळे ही पुरी झाडं आहेत ना, ही बघा तुम्हाला आता हे आमचं काम तेच चालू आहे. माझा भाऊ आला होता का Ratnagiri, हो तो काम करतोय, आज तो गेला आणि आता मी आहे आणि प्रणव आहे.
कालपासून तुम्ही मेहनत घेताय या बागेच्या मागे, मी बघितलं होतं.
ही झाडांची आता उभी करण्याची आता आमची ही चाललेली आहे, कसरत चाललेली आहे. झाडांचा मोठा डोलारा असल्या कारणाने आणि वारा इकडनं पश्चिमेकडनं पूर्वेकडे असल्या कारणाने झाडं पश्चिमेकडून पूर्वेकडे लकटलेली आहेत. ही बघा, ही बघा, हां हां, हे पश्चिमेकडून पूर्वेकडे लकटलेली आहेत. ह्याचे आम्हाला थोडीफार जाणीव होतीच की असं होणार कदाचित आहे, होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही तयारीत होतो. आम्ही उन्हाळ्यातच आम्ही ह्या अशा काट्या काढल्या होत्या. म्हणजे माझ्या आमच्या ह्या बाजूला बॉर्डरला हे होतं गिरीपुष्प, गिरीपुष्पाच्या आम्ही काट्या काढून ठेवल्या होत्या.
इकडे इकडे सगळी फेन्सिंगला झाडं होती ना. हां हां.
हे बघा, ह्या बघा. तर आता असं चाललंय काम की गिरीपुष्पाच्या काट्या उभ्या करायच्या आणि झाडांना सपोर्ट, आधार द्यायचा, असं आता सध्याच्या ह्याला आमचं हे काम जोरात चालू आहे. कारण का जवळजवळ 50 नाही सॉरी एक 200 तर झाडं नक्कीच ह्या इकडच्या ह्या जो वारा म्हणजे जोरदार इकडनं त्यांना तडाखा मिळतो तर ह्या इकडच्या प्लॉटला, तर ती झाडं सगळी लवलेली आहेत, बेंड झालेली आहेत त्या पूर्वेच्या बाजूला. तर त्या आणि चंदनाच्या झाडांना आम्ही दगड ठेवतोय त्या बाजूने, पूर्वेच्या बाजूने, आणि पश्चिमेच्या बाजूला लटकून झाडांना पश्चिमेच्या बाजूला ढकलतोय आणि त्यांना सरळ करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. निदान आता तरी झाडं सरळ दिसत आहेत, पण बघूया एक आठवड्याने परत आता आम्ही येऊ तेव्हा काय कंडिशन होते प्लॉटची तेव्हा समजेलच आपल्याला. आणि आता माणसं पण मिळणं कठीण आहे, कारण का लावणीचा सीझन चालू झालेला आहे. त्याच्यामुळे जेवढा आम्हाला जेवढं शक्यता होईल शक्य तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करतोय. बाकी सगळे झाडं ओके आहेत. ही बघा, ही बाकी सगळी झाडं उभी आहेत, पण जी झाडं उंच हाईटने वाढलेली आहेत आणि त्यांचा डोलारा जास्त मोठा वाढलाय त्याच झाडांना हा प्रॉब्लेम आलेला आहे. हां बघा झाडांची ग्रोथ बघा तुम्ही, बघा माझ्या हाईटची झाडं आहेत, काय काय माझ्या हाईटच्या वरती गेलेली आहेत झाडं. काय काय जोरदार सरी येत आहे, त्याच्यामुळे आम्ही जरा शेडमध्ये आलेलो आहे. आपल्या टाकीजवळ आहे, पाण्याची टाकी आहे, ते शेड आहे तिथे आलेलो आहे. तिथे आता तुम्हाला सांगतो की आता एक 10 दिवस झाले. 10 दिवसापूर्वी खताचं आता नियोजन असं आहे की 10-26-26 आणि Urea 10-26-26 200 ग्रॅम आणि Urea 100 ग्रॅम असा आपण डोस पहिल्या महिना एक महिना देऊन झाला की दुसऱ्या महिन्याला पण आपण 10-26-26 तेवढंच क्वांटिटी आणि Urea ची पण तेवढीच क्वांटिटी अशी आपण सगळ्या झाडांना हा डोस देतोय, चालू केलाय. 10 दिवस झाले की आपल्या माणसानी सगळा डोस सगळ्या झाडांना देऊन झालेला आहे आणि पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. आणि असे डोस हे 3 होतील आपले या महिन्यात मी देणार आहे. मी माझं तरी हे आहे की 3 डोस देणार मी. हा जूनला एक पहिला डोस, जुलैला दुसरा डोस आणि जून जुलै ऑगस्टला तिसरा डोस. 3 डोस पुरे झाल्यानंतर आपल्या झाडांचा रिपोर्ट चांगला मिळेल. जशी दिवाळीनंतर दरम्यान थंडी पडत जाईल तशी गेल्या वर्षी पण असाच प्रॉब्लेम हे झालं की आम्हाला पहिली ग्रोथ मिळाली नाही. आम्हाला वाटलं की झाडांची ग्रोथ मिळते की नाही, आपल्याला होते की नाही झाडं, पण पावसाच्या याच्यामुळे झाडांची ग्रोथ तशी जाणवली नाही. पण जसा पाऊस थांबला आपला कोकणातला, तशी गेल्या वर्षी पण हीच झाडं आपण खताचा डोस दिला होता, लिक्विड डोस होती काय काय आणि 10-26-26 वगैरे. तर दिवाळीच्या आसपास आपल्याला झाडांची ग्रोथ बघायला मिळाली. म्हणजे पावसाळ्यामध्ये आपल्याला पाऊस असल्या कारणाने काही ग्रोथ मिळालीच नाही. पण नंतर मात्र दिवाळीनंतर प्रत्येक आठवड्याला मी यायचो, तर प्रत्येक आठवड्याला नाही म्हणा तरी 6-6 इंचांची हाईटनी झाडं वाढलेली मला दिसायची आणि बुंदा पण त्यांचा एक बऱ्यापैकी चांगला जाड होत असलेला मला दिसला. त्याच्यामुळे गेल्या वर्षीच्या अनुभवावरनं मी या वर्षी सांगू शकतो की झाडांची ग्रोथ मला तरी असं वाटतं की आता हा पावसाळा जो आहे, पावसाळ्यापर्यंत म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर साधारण महिन्यापर्यंत तर असंच असेल हे. पण आता ते खतं आपण टाकतोय 10-26-26 आणि Urea जो टाकलेला आहे डोस 3 महिने आपण टाकणार आहोत, तर त्याचा रिझल्ट आपल्याला दिवाळीनंतर मिळेल. हे बघा, हे बघा, बघितलं, हे बघा काय होत आहे की हा हे बघा झाडाचा डोलारा बघा, भयंकर.
हा भाई, एकदम वाकलंय.
आपण त्याचं प्रुनिंग पण करू शकत नाही आता सध्याच्या कंडिशनला पावसाळ्यात. पण दगड अनेक मोठा आणि ह्या साईडला झाडाच्या फांद्यांच्या वरून येणारं पाणी आणि खोडावरून येणारं पाणी हे झाडाच्या बुंदात साठतंय, ते बघा. आणि तिथे चिखल होतोय एकदम, म्हणजे लावणीसारखा चिखल पाणी साठतंय. हे बघा, मी पाय देऊन ते पाणी बाहेर काढतोय आणि माती आतमध्ये टाकतोय. आणि आता मी सध्याला तरी असा प्रयोग करतोय की झाड झुकलंय ह्या बाजूला, त्याच्यामुळे मी अपोजिट साईडला त्याला झाडाला हे करून दगड टाकलाय. हे बघा, झाड उभं राहिलेलं आहे. आता वाऱ्याचा तडाखा कितपत आहे आणि कितपत राहील याच्यावर सगळं डिपेंड करतंय. पण एक आपण समजून धरूया की थोडाफार एक 50-60% हे होईल, झाडांना रिलीफ मिळेल असं आपण धरून चालूया. हे बघा, हे बघा, हे झाडाच्या ग्रोथ वाढले त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम आहे आणि वारा येतोय त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. प्रणव दगड आण एक मोठा.
टेरिफिक पाऊस आहे कोकणामध्ये, टेरिफिक पाऊस पडतोय.
हा हा बघा, पाऊस उसंतच नाही पावसाला, पाऊस काम करून पण देत नाही. मी मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, मागच्या वेळेला पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कोकणामध्ये मोठा प्रॉब्लेम आहे की जमीन जागा खूप आहेत. माझी 10 एकर जमीन आहे, माझी 4 एकर आहे, माझी 2 एकर जमीन आहे, पण ती वर्षानुवर्षे जमीन अशीच पडलेली आहे. पण त्याचा काही उपयोग नाही. आपण फक्त म्हणतो की सातबाऱ्याला जमीन तेवढी माझी आहे, 4 एकर 5 एकर. पण मित्रांनो, मी तुम्हाला खरोखर वारंवार असं सांगतो की तुम्हाला जर चंदन लागवड करायची असेल किंवा साग लागवड करायची असेल किंवा इतर कुठली लागवड करायची असेल तर ती तुम्ही जरूर करा. पण प्लॉट मात्र तुम्ही तो डेव्हलप करा. म्हणजे आज तुम्हाला जो डेव्हलप प्लॉट केला तर उद्या 10 वर्षांनी 15 वर्षांनी तुम्हाला त्याचं उत्पन्न मिळून जाईल. हीच तुम्हाला मी एक विनंती करू शकतो.